नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यामधील करकापूर येथे एक विचित्र घटना घडली आहे. या गावातील एका इसमाचे स्वतःच्या पाळीव दोन कुत्र्यांनीच मालकाच्या शरीराचे लचके तोडले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार करकापूर येथील विलास पडोळे हे नेहमीप्रमाणे दोन पाळीव कुत्र्यांना फिरवायला गेले असता काही अंतरावर गेल्यानंतर त्यांच्या दोन्ही पाळीव कुत्र्यांनी पडोळे यांच्यावर हल्ला केला. दोन्ही कुत्र्यांचे दोर मालकांच्या हातात बांधले असल्यामुळे मालक पडोळे यांना कुत्र्यापासून सुटका करता आली नाही. लगेच गावकऱ्यांना हे बाब निदर्शनास येताच कशीबशी त्या कुत्र्यांपासून पडोळे यांची सुटका करून रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे नागपूर येथे हलवण्यात आले होते. आता त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. या गंभीर घटनेनंतर तुम्ही जर पाळीव व विदेशी जातीचे कुत्रे पाळत असाल तर खबरदारी घेण्याची गरज आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता तुमसरवरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
हड, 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 हड. धावा, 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 धावा. टारक्यावर मारा साल्याच्या. हड. साला फोडून टाकला ना त्याला. हाला. हड, हड, हड. हड, हड. बे, धावा, धावा, धावा. धावा ना. त्याला मारतील यार. बे, धावतच नाही कोणी तर का? हे दोघं, दोघं, दोघं तिघं जण का करतील? त्याच्यावर धावायला पाहिजे ना तर, पण याच्यावर भिल्लं कसं ते?
मागे मागे पाहतात का डाटा करत.
बे, ते अशीच एक न्यूज आलती कुत्र्याची, आलती म्हणून कुत्रं नाही पोसा. हाला, हड, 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 हाला, हड. बे, धावा रे, धावा रे, बे, बे, मरून जाल बे.
उलट उभं राहून राहिलं.
त्याच्या टारक्यावर मारला म्हणजे काहीच नाही करत.
हो, एवढे कुत्रे पाहूनच घाम फाटते.
त्याच्या भावाला कोण फोन लावा ना, तर तो येईल ना भंडाऱ्याहून. तो काहून का त्या कुत्र्याला कोणी धरू बी नाही शकत ना. अबे, हे गोटा धरा, गोटा धरा ना, तो चार पाच जण व्हा, पाच सात जण. बे, ते तुझ्या मंगा काहून भिल्लं तर बे, ते बे?
उभा हो ना बे, उभा हो ना
बे. उभा हो ना बे. बे, उभा हो, उभा हो. उभा हो. उभा हो. ते काहून भिल्लं रे तुझ्या मंगा, काहून भिल्लं ते? हाला, हाला. बे, घ्या ना बे, घ्या ना बे. हाला, हड, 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 हाला.
हड, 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 आला. हड, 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 हड. बे या ना बे, तिकडं पुरं तिकडं टाकतात कुत्रं ते हे पाहिजे होते. हाला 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 हाला. हाला. कोणीच नाही ऐकत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.